नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
की दोन हजार दोनला ज्या वेळेला इथं बुलडोजर येणार होतं, बुलडोजर येऊन वस्ती काढायची ठरली, तात्यांच्याकडे गेलो आम्ही त्यावेळेला, म्हणलं असं असं झालं तात्या. तात्या म्हणले प्रकाशराव इथं कुणीही येणार नाही, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला, इथं कुणीही येणार नाही, त्याची काळजी तुम्ही करू नका. आणि तुम्हाला जरी इथनं काढलं, आता संध्याकाळी तर परवा एका एकाला बोलून दाखवल्या, बोलून दाखवलं त्यांनी संध्याकाळी सरळ सरळ अगदी मोठ्या मनाने, तुम्हाला इथनं जर काढलं तर मी एक एकर जमीन आपल्या मळ्यातली मी देतो आणि तिथे घेऊन इंदिरानगर इथं बसवतो. हा शब्द तात्यांचा सगळ्यात पहिला होता. म्हणजे हे स्वतःच मोठेपणा नाही त्यांचा, तर बोलून दाखवलं नाही, ते करून दाखवणार कर्तव्य. त्यानंतर आमदार सनमडीकर त्यावेळेला आमदार होते, मी सुनील देवकुळे आमच्या इथं आहेत, भोपाल गावचे वारले, हे दोघं तिघ जण आम्ही मुंबईला गेलो होतो त्याची, आणि त्यांच्याकडून एक पत्र आणलं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला संपूर्ण वन विभागामध्ये अतिक्रमण हटवा हा मोहीम चालू होती, आणि त्या मोहिमेचं प्रतिकृती इथं आपल्या इंदिरानगरवरनं सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तिथं पत्र दिलं सनमडीकर साहेबांनी, त्रिपाठी म्हणून वन अधिकारी मंत्री होते त्यांच्याकडून, आणि अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण स्टे आला आणि तो स्टे आम्ही लावला. सूर्यवंशी साहेब म्हणून जतला वन विभागाचे अधिकारी होते, तर ते तुम्हाला आठवत असेल, तिथंच ह्या घराच्या पाठीमागं आपण एक मिटिंग घेतली, त्यांचा सत्कार केला आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही तुम्हाला आता कोणी काढू शकणार नाही त्यावेळेला. आणि एकोणीसशे सत्याहत्तर ऐंशी पासून आम्ही इथं राहिलेलो आहे, तीस वर्ष झाली की त्यांना काढता येत नव्हतं. हे सगळं झालं, हे येणारे सगळे सांगतात बाबा ना, हे तुम्हाला घरं नावावर करून देतो, नोंद करतो, हे करतो. फॉरेस्टमधनं घरं काढायचा कोणाचा अधिकार नव्हता. आतापर्यंत कितीतरी नोटीस आल्या, कितीतरी गेल्या, कुणालाही आम्ही धक्का लागू दिला नाही. आतापर्यंत घरं बांधत असताना कुणाकुणाला अडवणूक भरपूर केली. मी माझ्या पद्धतीनं कुणालाही घरं बांधायला अडवणूक आतापर्यंत करू दिलेली नाही. प्रत्येकाने पक्की घरं बांधून राहिलेले आहेत. त्यामुळं हे जो आशीर्वाद आहे ते फक्त आणि फक्त तात्यांचा आहे मिळालेला, फक्त आणि फक्त तात्यांचा, याच्याशिवाय दुसरं काही नाही. माझ्यासारख्या तळव्यातल्या माणसाने तात्यांना माहीतच, मला प्रत्येक टायमाला सरजी तुम्ही आता मागाशी म्हणला, मला प्रत्येक टायमाला चान्स दिला. फोटो होते एकदा मला दिला, त्यावेळेला माझ्याकडे काहीच नव्हतं उभारण्यासारखं. रवी साळ्यांच्या वेळेला मला बोलवून त्यांनी घरात सांगितलं, प्रकार तुम्हाला अजून सुद्धा उभारायचं असेल तर उभारू शकता, पण त्यावेळेला पण मी स्वतः नको म्हणून. येणाऱ्या ह्या सोसायटीच्या गुरुजी तर माझ्या साक्षीला आहेत, मी स्वतः तात्यांनी माझा अर्ज भरला आणि तात्या आणि काकी सूचक अनुमोदक हे दोघं घरातले झाले, कारण हा अर्ज काढून घेतले म्हणून.
गुरुजी साक्षीला आहेत. आणि ह्यांनी अर्ज भरून स्वप्नील भाईंच्या बेळगावला काहीतरी कार्यक्रम होता, हे गेले. गुरुजी म्हटलं मला काही या सोसायटीत उभं राहायचं नाही, मला जमणार नाही, आपण अर्ज पाडू काढू. भैयाना फोन केला, भैया म्हणले मी बेळगावमध्ये, ते अर्ज बिर्ज माघारी जावा, तुमचंच काढले, मुदत संपलेली, ती कोण काढत नाही, आम्ही दोघे इथं आहे. तर अशा पद्धतीचं सर एक जे कार्य करायला दिलं, मला चान्स दिला. आणि ज्या वेळेला इथं मंदिराचं आम्ही मूर्तीची हे करत होतो, स्थापना करत होतो, त्यावेळेला तात्याने आले आणि आमचे पुजारी होते, त्यांनी त्यावेळेला सांगितलं, मी संचालक म्हणून निवडून आलतो, त्यावेळेला सगळ्या संचालकांचा सत्कार केला आपला. आणि त्यावेळेला तात्याने शब्द दिलता की तुमच्यातला ना एकदा चेअरमन मी करणारच म्हणून, एकदा करणार म्हणले तो शब्द त्यांनी जो ठेवला होता त्यांनी इंदिरानगरलाच दिला पहिल्यांदा, तो त्यांनी करून दाखवला. तीन नंबरचं चेअरमन पद माझ्यासारख्या माणसाला, अगदी गरीब, मी तर इथनंच आहे, तुमच्यापासूनच आहे, एवढा मोठा माझ्याकडे मान दिला त्यांनी. आणि हा मान हा आपल्या इंदिरानगरचा मान होता, लक्षात ठेवा, पूर्ण इंदिरानगरचा मान होता. माझं मी जे आज चेअरमन म्हणून काम केलं तिथं, तो हा सर्व इंदिरानगरचा वासियांचा मान होता. एवढं मोठं माझं भाग्य आहे की सरकार किंवा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आज चेअरमन म्हणून मी इथं काम केलं आणि त्यांच्या आशीर्वादानं, भैयांच्या आशीर्वादानं, सरांच्या आशीर्वादानं एवढं मोठं मी काम केलं की एक मोठी इमारत जत शहरामध्ये सोसायटीची बांधली आणि ती ऐतिहासिक केली की जे शंभर दीडशे वर्ष कुणी केलं नव्हतं. बी आर काकांनी जी इमारत बांधली होती गेल्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी, ती इमारत पाडून, बी आर काकांच्या काळातली इमारत पाडून मी नवीन एक चांगली वास्तू उभा केली, ती माझ्या चेअरमनकीमध्ये केली आणि ती तात्यांच्या आशीर्वादामध्ये केली. हे कोणी करू शकत नव्हतं. आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता देखील मला सगळ्यात पहिल्यांदा इंदिरानगरला तुम्हाला ज्या वेळेला एस सी सीट आरक्षण पडली महिला, त्यावेळेला पहिल्यांदा माझ्याकडे बोलले त्यांनी. माझं आणि भाजनाचं काय, भाजनां म्हटलं तुम्ही काय आणि मी काय, मी भाऊ आहे म्हटले, आपण काय अडचण नाही. एक आपल्याला आमचं एक होतं, एक मातंग समाजाला, मांगा समाजाला आमच्याला की तुम्ही न्याय द्यावा, एवढीच आमची तात्याकडे विनंती होती. आणि ती विनंती मी काय आणि भाजनांना काय, मला एवढं चेअरमन पद माझ्याकडे दिलंय आणि अजून काय मला दिलं तर अजून काय पुरत नाही असं नाहीये. तर आपलं काहीतरी कुठंतरी बाबांना लागून राहिलेलं आहे. तात्यांचे लेफ्ट हँड आणि राईट हँड आम्ही दोघं आहोत, एक डावी बाजू आणि एक उजवी बाजू. जर आज म्हणलं तर अतिशय स्ट्रॉंग बाजू जर असेल तर आम्ही आम्ही दोघं आहोत आणि तुमच्या सगळ्यांचं. परवा तुम्हाला सांगायचं तात्या खरोखर आता जे सरांनी सांगितलं निवडणुकीला नगराध्यक्ष म्हणून उभा राहावं म्हटलं तर मला काय गरज आहे प्रकाशराव, तुम्ही का आग्रह करतात? चंदुगुरुजी आहेत आमच्या इथं मगाशी, कांबळे सर तिघे आम्ही तिघं चौघजण गेलो होतो त्यांच्याकडे आणि ह्यांनी आम्ही अगोदर तर केलंच होतं तात्यांना आग्रह, पण त्या दिवशी कांबळे सर असतील, चंदुगुरुजी देवकळी सर असतील, सगळ्यांनी आग्रह केला तात्यांना की तात्या काही होऊ दे, आता नगराध्यक्षाला तुम्ही उभारला पाहिजे.
त्यावेळेला गुरुजींना देखील ते म्हणले आम्हाला आग्रह काय करता येतात, आता स्वप्नील भाई आहेत सगळे आहेत, नाही म्हणले आम्ही तुम्हालाच नगराध्यक्ष म्हणून बघायचं आहे. तर हा जो मान आम्ही सगळ्यांच्या मा-, मानाला त्यांनी ती विनंतीला मान देऊन जे आज नगराध्यक्ष म्हणून जे उभा केलंय त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला मी विनंती करतो की आज नगराध्यक्ष म्हणून ह्या इंदिरानगर जसं स्वप्नील भाईंना आपण सगळ्यात जास्त लीड दिलं होतं तर इंदिरानगरवरनं दिलं होतं, त्याच पद्धतीनं तात्यांना आणि बाजांना सगळ्यात जास्त लीड द्यायचं असेल तर आपल्या इंदिरानगरवरनं द्यायचं आहे. आणि एवढंच तुम्हाला कळकळीची विनंती आहे मला, कारण तात्याने आजपर्यंत काय केलं नाही असं नाहीच आहे आपल्यासाठी, सर्व काय केलेलं आहे, जे काय आम्हाला पाहिजे ते सगळ्यांना दिलेलं आहे. सरजी तुम्ही जे मगाशी म्हटला ना, जे काय पाहिजे, जे काय म्हणलं बाबा प्रकाशराव ही झालं भांडणं, रात्री बारा वाजता जर आम्ही गेलो तिथं तात्या आमचं घर उघड आहे तिथं, नाही कधीच असं नाही बाबा ना की हे तुम्ही अमुक आहे, तुम्ही आता मगाशी म्हणला जातीभेद तर तात्यांच्याकडे कधीच केलं नाही. आज तुम्ही माझ्यासारख्या माणसाला त्यांनी चेअरमन पद केलं, हा जातीभेद नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी तात्यांच्याकडे आहेत आज ना उद्या त्यांनी मला सांगितलं तुम्हाला पुढच्या वेळेला संधी मिळाली की तुमच्या वस्तीला शंभर टक्के देऊ, हे हे सगळ्यात मोठं आपलं भाग्य आहे. आणि आपल्याला काय अडचण नाही का, चार पोरं अजून पण नवीन तरुण आहेत, ते त्यांना उभा करू, त्यांना शिकवू, त्यांना करू. आता इथं मोठी ह्याची नगरपालिकामध्ये मोठं हे येतं, फंड येतात, सगळ्यात चांगला फंड काय तर का, आता जो आपला दलित वस्ती फंड आहे तो सगळ्यात चांगला फंड आणायची तात्यांच्याकडे जबाबदारी ढकलून जे आतले रस्ते आहेत ते रस्ते जागा नावा करून घ्यायचं काम हे आपण तात्यांच्याकडे अतिशय या इंदिरानगरच्या वासीने मी विनंती करतोय तात्यांना, जर नगराध्यक्ष झाल्यानंतर शंभर टक्के तात्याने आपल्या इंदिरानगरचं पहिल्यांदा, कारण बाजांनाकडचा मोठा फंड सगळ्यात आपल्या वॉर्डामधला बाजांनाकडे येणार आहे हे लक्षात ठेवा, कारण दलित वस्ती सुधारणा फंड हा बाजांनाकडेच येतो, आलं लक्षात तुमच्या. त्यामुळं आपण आणि बाजांना काम नाही आपणच काम करणार आहे, बाजांना हे नावाला आहे तिथं लक्षात ठेवा. इंदिरानगर असू दे, आपलं हवालदार वस्ती असू दे, पिंपरीमळा असू दे, सगळं असू दे, काम करायला आपणच आहेत. तात्या नगराध्यक्ष म्हणजे तिथला विषय तिथला संपला, लक्षात ठेवा. आणि तात्यानी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, सरपंच पदावरनं उतरल्यापासून ते नगरपालिकेमध्ये झाल्यानंतर किंवा तिथं आत पाऊल टाकलेलं नाही, कधीही ते आत पाऊल टाकत नाहीत. त्यांनी आता नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदा पाऊल टाकून जाणार आहेत, त्यामुळे ही संधी त्यांना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या रूपाने द्यायची आहे आणि आपण ती देऊन तात्यांना नगराध्यक्ष म्हणून द्यायचं आहे. आणि ह्या संधीचं सोनं कसं करायचं हे आपण त्याला बघायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना माझी एक कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या दोन तारखेला दोन तारखेला आपण सकाळी सातला सगळेजण आपल्या इंदिरानगरच्या बायकांचीच पेढी पूजन असत्या, त्या पद्धतीने मी सकाळी लवकर गाडी इथं घेऊन येईन आणि आपल्या सर्व सुवासिनींनी तिथं जाऊन आपल्या मताचा मान घेऊन पेटी पूजन करून आपण घड्याळ या चिन्हावरती दोन बटन आणि दुसरं घड्याळाचं एक मशीन आहे त्याच्यावरती एक बटन द्यायचं आहे आणि आपल्या तात्यांना व स्वप्नील भैया आणि बाजानाच्या ताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहे, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.